रामकृष्ण हरी. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया. चालो वाटे आम्ही तुझाची आधार, चालविसी भार सवे माझा. बोलो जाता बरळ करसी ते नीट, नेली लाज धीट केलो देवा. अवघे जन मज झाले लोकपाळ, सोयीरे सकळ प्राणसखे. तुका म्हणे आता खेळतो कौतुके, झाले तुझ सुख अंतर्बाह्य. आपल्याला या जीवनात सर्वस्वी आधार जर कोणाचा असेल तर तो केवळ परमेश्वराचाच आहे. आपल्या भक्तांची चिंता तोच वाहतो. जिथं जावं तिथं तोच संगतीला असतो. जे जे आपण करतो ते सारं कार्य पार पाडण्यासाठी तो सहाय्यभूत होतो. संत तुकोबांच्या देवाच्या ठाई असा अभंग विश्वास आहे. आपल्या साऱ्या जीविताचं नियमन देवच करीत असतो आणि ही तुकोबांची भूमिका आहे असं नव्हे, तर तो त्यांचा स्वतःचा अनुभव आहे. आपल्या प्रत्येक श्वास आणि निश्वासाच्या मागे ईश्वर आहे. ईश्वर केवळ आपल्या बाह्य जीवनाचंच नव्हे तर आपल्या आंतरिक जीविताचं, आपल्या शक्तीचं, बुद्धीचं, सुखदुःखाचं नियमन आणि नियंत्रित नियंत्रण करीत असतो. हीच आपल्या भक्तांची भावना. भक्तीचं हे उदात्त आणि उत्कट रूप आहे. आपण जावं तिकडं आपल्या साथीला परमेश्वर आहे ही जाणीव असल्यावर माणसाच्या हातून अनैतिक आणि अभद्र असं काहीच घडणं शक्य नाही. भक्त जणू देवाच्या दृष्टीने पाहतो. प्रत्येक पाऊल टाकताना देव भक्तांचा हात धरून त्याला वात्सल्याने चालवतो. भक्तांचा सारा भार त्या परमदयाळू परमात्म्यावरती परमात्म्यानंच स्वीकारलेला आहे आणि ही भक्ताची अनुभूती खरोखर त्याच्यात विलक्षण आत्मविश्वास निर्माण करू शकते. तुकोबांनी माझा सर्व भार तू घेतला आहेस असं ईश्वराला म्हटलं आहे. याचा अर्थ ईश्वर शक्ती आपल्या पाठीशी उभी आहे. आता आपण निशंक आणि निर्भय होऊन वाट चालत राहिलं पाहिजे. दैवी शक्तीनंच जिथं मदतीसाठी आपला हात धरला आहे तिथं वाट चुकणंच शक्य नाही. परमार्थाच्या मार्गानं जात असताना इतका समर्थ आधार मिळणं ही भक्ताच्या दृष्टीनं महान भाग्याची घटना आहे. तुकोबा म्हणतात, हे परमेश्वरा, हे जीवाच्या जीवना, हे त्रैलोक्याच्या संचालका, तूच आमच्याबरोबर राहून आमच्या योगक्षेम चालवतोस. माझ्या तोंडून जे काही चुकीचे शब्द निघाले, मी काही बरळत राहिलो तर तूच त्या शब्दांना नीटनेटकेपणा देतोस. माझं कवित्व ही तुझीच कृपा आहे. सारं जग मला प्राणसख्याप्रमाणे वाटत आहे. तुझ्या सानिध्यात अंतर्बाह्य सुखानं मी कृतार्थ झालो आहे, सर्वर्थानं सुखी बनलो आहे. तुकोबांच्या या अभंगातून त्यांच्या दृढ भक्तीबरोबरच दृढ अशा आत्मप्रत्ययाचंही दर्शन घडतं.
जावं तिथं, पाहावं तिथं आणि ऐकावं तिथं परमेश्वराचं रूप त्यांना दिसतं. त्यांचा प्रेमळ स्पर्श, त्यांचा आश्वासक असा देणारा आवाज आणि सर्वत्र जाणवणारं त्यांचं व्यक्तिमत्व जेव्हा भक्त अनुभवतो तेव्हा भक्त आणि परमेश्वर जणू परस्परांत मिसळून गेलेले असतात. तिथं मग द्वैत उरत नाही. सर्वच श्रेष्ठ भक्तांना हा साक्षात्कारी सुखानुभव आलेला आहे. नामदेवाशी देव बोलत होते, एकनाथांच्या घरात ते काम करीत होते, चोखामेळ्याच्या झोपडीत त्यांना ते दिसत होते, जनाबाईच्या बरोबर दळण कांडण्यात मग्न होत होते. असं जे म्हटलं जातं ते परम अर्थानं घ्यायचं असतं. वरवरच्या वाच्यर्थानं ही विधानं तपासायची नसतात. मातेच्या अंतःकरणात सदैव तिच्या तान्हुल्याचं वास्तव्य असतं, त्याचप्रमाणे भक्तांच्या हृदयात तो परमा परमात्मा परमेश्वर घर कर करून बसलेला असतो. भक्तांना आपल्या साऱ्या जीवनाचं सार स्वामित्व परमात्म्याकडे सोपवलेलं असतं आणि ही समर्पणशीलता आहे. पतिव्रता ज्याप्रमाणे पतीच्या सुखदुःखात बुडून पतिमय झालेली असते त्याप्रमाणे तुकोबांसारखा भक्त विठ्ठलरूप झालेला आहे. आणि म्हणूनच हा महान संत म्हणतो, तू माझ्या सुखदुःखात, माझ्या जागृतीत, स्वप्नात, सर्व अवस्थात माझ्याबरोबर आहेस. परमेश्वर आपल्याबरोबर आहे यासारखं जीवनात दुसरं सुख कोणतं आहे बरं? परमेश्वर स्वरूपाची ठिणगी प्रत्येकाच्याच अंतःकरणात असते. तिच्या अस्तित्वाची जाणीव होण्यासाठी मन मात्र जागरूक असावं लागतं. आपल्या तनमनात ईश्वरी चैतन्य भरलं आहे याचं भान आलं की मनुष्य आत्मविश्वासानं चालू लागतो. अखेर मनुष्य हेच देवाचं रूप नव्हे काय? आपल्या अनुरेणूत ईश्वरी चैतन्य सामावलेलं आहे आणि ही भावना भक्ताला प्रोत्साहित करणारी असते. श्रीकृष्णानं अर्जुनाला म्हटलं होतं, माम अनुस्मरम युद्धच, माझं स्मरण कर आणि युद्ध करायला लाग. याचा अर्थ मी तुझ्याबरोबर आहे, जिथं तिथं तू जाशील तिथं तिथं मी तुझ्याच संगतीत आहे, तुझ्या जीवनशक्तीच्या मुळाशी मीच आहे. याच अभिप्रायानं तुकोबांनी हा अभंग लिहिला आहे. साऱ्यांचा विरोध पत्करून देखील संत कधी कधी वेगळी वाट शोधतात तेव्हा त्यांना याच ईश्वरी शक्तीचा आधार असतो. या अभंगाचं निरूपण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन अभंगासह. रामकृष्ण हरी.